उत्तर देतील ते.
नमस्कार, मी अनघा पाठकजी, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची shirurloksabha संयोजिका आहे. आज या ठिकाणी आम्ही सगळ्या महिला आणि आमचे बंधू मिळून महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी सगळेजण जमलेलो आहोत. दादांची निशाणी घड्याळ आहे आणि दादांसाठी या ठिकाणी शिरूर शहरामध्ये आणि एकंदरीतच शिरूर लोकसभेमध्ये अतिशय पोषक वातावरण आहे, कारण कोरोना काळात दादांनी केलेली सगळ्यांसाठीची मदत आणि दादांचा लोकसंपर्क पाहता आजही दादांसाठी सगळेजण जीव तोडून मतदान करणार आहेत अशी लोकांची प्रतिक्रिया आहे.
शिरूर शहराचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे गेल्या पंचवार्षिकला खासदार नसतानाही शिरूर शहरासाठी त्यांनी भरपूर प्रमाणात निधी आणून दिला आहे आणि जे खासदार असून सुद्धा त्यांनी साधं शिरूर शहरामध्ये त्यांचा चेहरा सुद्धा नागरिकांसमोर आणला नाही. तसंच दादांनी खासदार नसताना शिरूर शहरासाठी भरपूर प्रमाणात निधी, 9 कोटीचा निधी हा रस्ते कामांसाठी व 80 कोटींचा निधी जो आहे तो पाण्याच्या संदर्भात शिरूर शहरासाठी पिण्याचे पाणी यासाठी 80 कोटीचा निधी दादांनी शिरूर शहराच्या वासियांना दिला आहे. ह्यासाठीच इथं शिरूर शहरामध्ये दादांना भरपूर प्रमाणामध्ये मतदान मिळणार आहे ही शिरूरकरांची खात्री आहे. आणि इथं वातावरण सुद्धा आहे ते दादांसाठीच खूप चालले आहे, त्यासाठीच आम्ही प्रचार करतोय. प्रचार करताना ज्याच्या त्याच्या तोंडात दादांचंच नाव आहे आणि दादाच निवडून येणार, ह्याशिवाय पर्यायच नाहीये लोकांना.
एकच वादा.
शिवाजी दादा.
अजून एक बाई.
देण्यात आला. दशक्रिया घाट नवीन बांधणीसाठी 1 कोटी रुपयाचा निधी देण्यात आला. मुस्लिम समाज बांधवांच्या कब्रस्तानच्या वजूखान्यासाठी 35 लाख रुपये मंजूर करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासाठी 50 लाख रुपये देण्यात आले.
हो बघा, थांबा, बघा इथून आलो.
शिरूर शहरात मुस्लिम समाज दफनभूमी येथे संरक्षण भिंत बांधणी अंतर्गत सुधारणेसाठी 19 लक्ष रुपये निधी देण्यात आला.
बघा एकदम क्लिअर. ओ असं वा, फिरा असे, तोंड करा इकडं.
शिरूर नगर परिषद हद्दीतील घनकचरा कचरा डेपो येथे शेड व भिंतीची उभारणी करण्यासाठी 1 कोटी 64 लाख रुपये निधी देण्यात आला.
हा, काय इकडून या अर्धे.
शिरूर शहर कुंभारआळी येथे गाडींसाठी अतिरिक्त मजला बांधण्यासाठी 25 लाख रुपयाचा निधी देण्यात आला.
खाली पाठीमागे.
या विकास कामांमधील 70 ते 80% कामे पूर्ण झाली आहेत. विकास स्वप्न दाखवणारे नव्हे तर विकास पर्व सत्यात उतरविणारे, सर्वांच्या सुखदुःखात सदैव सामील होणारे, प्रत्येक क्षण जनतेसाठी, शिरूर मतदारसंघाच्या विकासासाठी एक सेवाव्रत स्वीकारणाऱ्या महायुतीच्या अधिकृत उमेदवारास म्हणजेच आपल्या शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
शूटिंग चालू आहे. ओ द्या आवाज द्या. ओ घोषणा द्या, घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. महायुतीचा विजय असो. अब की बार 400 पार, अब की बार 400 पार.
अजित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा,
शिवाजी दादा.
एकच वादा,
शिवाजी दादा.
400 पार, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. अरे निवडून निवडून येणार कोण? निवडून निवडून येणार कोण? एकच वादा, एकच वादा. अब की बार, अब की बार. कोण म्हणता येणार नाही. अरे एकच वादा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.